देव, दानव आणि मानव, भाग सत्तावीस. शुनशेप आणि विश्वामित्र. गांधार प्रांताला लागूनच असलेलं आर्यांचं एक ऋषिक राज्य. राज्य छोटं असलं तरी धनधान्यानं समृद्ध होतं. या राज्याचा दबदबा मोठा होता. राजा अंबरीश पराक्रमी असल्यानं या राज्याकडे वाकडी नजर करायचं धाडस कोणी केलं नव्हतं. आर्यांच्या युद्धात तो आपल्या सैन्यासह भाग घेई. शत्रूवर आवेशानं तुटून पडण्यात तो आघाडीवर असे. त्यामुळे अगदी राजा सुदासालाही त्याच्याबद्दल आत्मीयता वाटे. अंबरीशाच्या राज्याचं वैभव वाढत होतं. प्रजा सुखी होती. ऋषी सुखेनैव यज्ञयाग करत असत. असं असलं तरी अंबरीश संतुष्ट नव्हता. एक दुःख त्याच्या काळजात सलत होतं. त्याला संतती नव्हती. राज्याचा वारस अजून जन्माला आला नव्हता. त्यानं पुत्रप्राप्तीसाठी अनेक यज्ञ केले, तरीही पुत्रप्राप्ती न झाल्यानं त्यानं अनेक विवाहही केले, पण प्रत्येक पत्नीनं त्याला निराश केलं. संतती काही झाली नाही. आपण आता वृद्धापकाळाकडे वळू लागलो आहोत. आपल्याला संतती झाली नाही तर राज्य दुसऱ्या एखाद्या घराण्याच्या हाती जाईल अशी भीती त्याला वाटू लागली. निपुत्रिकाला मरणानंतर गतीच नाही असं धर्मानं सांगितलं असल्यानं आपल्याला स्वर्गप्राप्तीही होणं शक्य नाही या जाणीवेनं तर अंबरीशाच्या दुःखात अधिकच भर पडलेली होती. आपला सेनापती आणि महाअमात्य तर राजपदावर डोळा लावूनच बसले असल्याची शंका त्याला येत होती. कटकारस्थानं सुरू होण्याचा दिवस फारसा दूर राहिलेला नाही या शक्यतेनं त्याला सावधगिरीही बाळगावी लागत होती. अंबरीश जेवढा व्यथित होता तेवढ्याच त्याच्या राण्याही दुःखी होत्या. त्यांना आपण निपुत्रिक असल्याचं अपराधीपण वाटत होतं. पण त्या बिचाऱ्या तरी काय करणार? काय करावं? तो आर्यावर्तातील वसिष्ठ, अंगिरस, अत्रींसारख्या अनेक वेदवेत्या ऋषींना भेटला, पण त्यांच्याकडूनही त्याला काही उपाय मिळाला नाही. शेवटी काय करावं या विचारांच्या तंद्रीत तो एकटाच रानावनात भटकू लागला. सारे काळजीत पडले. राजाच्या मानसिक स्वास्थ्यासाठी यज्ञयाग केले जाऊ लागले. पण राजा राजधानीकडेही फिरकेनासा झाला आणि राण्या हवालदिल झाल्या. महाराणी सुभगा एके दिवशी आपल्या सवतींशी चर्चा करत बसली होती. सख्यानो, आपण सवती खऱ्या, पण आता मत्सराचे दिवस राहिलेले नाहीत. आपल्यापैकी कुणाला पुत्र झाला नाही तर अवस्था बिकट होईल. महाराज तर आपले मनस्वास्थ्य हरपून बसले आहेत.
Sample complete. Ready to continue?